छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. प्रतिभाचंद्रलेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शासन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी राजांना माझा मानाचा मुद्रा. नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा सदा ती नमामी. परम पवित्र माझ्या मातृभूमीला नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ व येथे जमलेल्या सर्व रसिक श्रोते हो, मी कुमार विहान गायकर, इयत्ता तिसरीतील विद्यार्थी. आज मी तुम्हाला एक अशा महान व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्याचा मलाच नाही तर तुम्हा सर्वांना सुद्धा अभिमान आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवाटी अचंद्राचा शिवनेरीवर प्रगटला, हातात तलवार घेऊन शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. तीनशे चौऱ्याण्णव वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्रात भगवा फडकवला. त्यावेळेस अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होती. मुघलांच्या कैदेत लाखो मराठे चिप्पत पडले होते. स्त्रियांवर, शेतकऱ्यांवर अन्याय होत होता. त्या परिस्थितीत भूमीला होत एक झंकार, धमकता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली आणि ह्या दिवशी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. अहो तो ताजमहल जर प्रेमाची निशाणी असेल तर शिवनेरी एका सिंहाची कहाणी आहे. अहो तो ताजमहल जर प्रेमाची निशाणी असेल तर शिवनेरी एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर आपले छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. वयाच्या सोळाव्या वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे हाती घेतली आणि धाडसाने स्वराज्याची घोडदौड सुरू केली. पुणे, मावळ व आसपासच्या प्रांतात स्वतः भेट दिली, तेथील परिस्थिती जाणून घेतली, सर्वसामान्यांच्या व्यथा समजून घेतल्या व त्यांच्या मनात स्वराज्याची आस्था निर्माण केली. स्वराज्यासाठी जिजाऊंनी शिवरायांना अनेक रणनीती शिकवल्या होत्या, लढाईचे धडे दिले होते. तुळजाभवानीने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापित केले. पित्यांनी निर्माण केलेले स्वराज्याचे फक्त रक्षणच नाही तर दहा पटीने वाढवले हे माझे शंभूराजे. लढाईच्या काळात तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, येसाजी कंक यांसारखे अनेक सवगड्यांनी स्वराज्यासाठी आणि शिवरायांसाठी आपले प्राणाचे बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही.
शिवरायांच्या आधी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांच्या नंतरही अनेक राजे उदयास आले, पण सगळ्यात आदर्श राजा म्हणून ओळखले जातात ते फक्त माझे छत्रपती शिवाजी महाराज. याचे कारण म्हणजे त्यांच्या स्वराज्याबद्दल जे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चरित्र. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा तो फक्त माझा शिवबा होता, तो फक्त माझा शिवबा होता. ओम हे नाव घेताच अंगात कशी ऊर्जा निर्माण होते याचं संशोधन चालू आहे. अहो, मी तर म्हणेन छत्रपती शिवाजी महाराज या नावाचे संशोधन केले पाहिजे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उठतात, हृदयाचे ठोके वाढतात आणि अंगात एक अशी वेगळीच ऊर्जा निर्माण होते. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. तर जाता जाता एकच म्हणून जाईल, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. नीट ऐका बरं का. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. भगव्याशिवाय नमत नाही. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय कोणासमोर झुकत नाही, कोणासमोर झुकत नाही.